नमस्कार, savitas kitchen and Art या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण नाचणीचं नीर दोसा रेसिपी करणार आहोत. झटपट इन्स्टंट असा हा डोसा रेसिपी. तर चला, एक वाटी नाचणीचं बारीक पीठ आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा किंवा जाड रवा असेल तर जाड रवा पण चालेल, त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊन टाका. मी बारीक रवा टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ, यामध्ये एक वाटी, ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीनं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. फिरवून घेतलेल्या मिश्रणामध्ये परत एक वाटी पाणी टाकून घेऊन परत एकदा फिरवून घेऊया. हळूहळू पाणी टाकत हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या तयार मिश्रणामध्ये आपल्याला आणखीन दोन वाटी पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे एक वाटी नाचणीच्या पिठासाठी आपल्याला चार वाटी पाणी टाकायचं आहे. नीर डोसा आहे हा. नीर डोसा म्हणजे पाणी पाणी जास्त असलेला हा डोसा आहे. यामध्ये आपण चार वाटी पाणी टाकून घेऊन छान मिक्स करून घेऊया. हे तयार मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. खालपर्यंत छान मिक्स करून हे मिश्रण आपण एका भांड्यात ओतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये खाली राहिलेल्या मिश्रणामध्ये थोडंसं पाव वाटी पाणी टाकून घेऊन ते पण पाणी आपण विसरून या भांड्यामध्ये टाकून घेऊया. बारीक कट केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर व गाजर खिसून घेतलेलं व एक मोठा कांदा बारीक काप करून घेतलेला. गाजर नसेल तर फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा तुम्ही टाकून घ्या. सर्व छान मिक्स करून घ्या. मिश्रण सर्व छान मिक्स करून हलवून घेऊन आपण दहा मिनिट बाजूला ठेवून घेऊया व गॅसच्या शेगडीवरती एक नॉनस्टिक तवा ठेवून गरम करून घेऊया. तवा छान गरम झाला आहे. यावरती मिश्रण चमच्याने खालपर्यंत हलवून घेऊन मिश्रण चमच्यामध्ये उचलून घेऊन आपल्याला बाहेरून आतमध्ये टाकत हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण असं पटकन टाकून घ्या, म्हणजे जाळी छान पडते व जिथे जिथे जागा सुटली आहे तिथे परत मिश्रण खालपर्यंत मिक्स करून घेऊन ओतून घ्या, चमच्याने टाकून घ्या व त्यावरती एक ताट झाकून घ्या. पूर्ण मिश्रण ट्रान्सपरंट दिसेपर्यंत आपल्याला प्लेट झाकून ठेवायचं आहे. तव्यावरील ताट जर आपण बाजूला काढून घेतल्यानंतर वरती जर डोसा पांढरट दिसत असेल, पूर्ण ट्रान्सपरंट दिसत नसेल तर याचाच अर्थ असा आहे पाणी कमी आहे, थोडंसं पाणी टाकून घ्या. आपलं मिश्रण छान तयार होऊन ट्रान्सपरंट डोसा पूर्ण दिसत आहे. याला आपण ब्रशच्या साहाय्याने सर्व ठिकाणी तेल लावून घेऊया. तेल किंवा तूप लावून घ्या व ज्या ठिकाणी आपल्याला मिश्रण ओलसर दिसत आहे त्या ठिकाणी आपण फ्लेमवरती फिरवत सर्व बाजूंनी डोसा छान भाजून घेऊया. तुम्ही तवा हलवत मध्यम आचेवरती हा डोसा आपोआप सुटेल इथपर्यंत आपल्याला तसाच ठेवायचा आहे.
डोसाचा कडा आपोआप सुटायला लागल्यावर आपल्याला चमच्याने हा डोसा उचलून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा नीर डोसा, नाचणीचा नीर डोसा अतिशय छान असा कुरकुरीत टेस्टी असा तयार झालेला आहे. पण सेहतसाठी तर तुम्हाला माहीतच आहे नाचणी किती उपयुक्त आहे, थंड आहे. तर चला झटपट तयार होणारी ही नाचणी नीर दोसा रेसिपी आपण करूया व आपल्या घरच्यांना खुश करूया. असा हा इन्स्टंट झटपट तयार होणारा नाचणीचा नीर डोसा कुठल्याही चटणी भाजीसोबत छान लागतो, तो तुम्ही नक्की नक्की करा.